आहाहाहा, काय सुंदर घर हाय माझ्या पोराचं. हाय हाय. घंटी कुठं ह्याची वाजवायची? सासूबाई तुम्ही? हो, मीच. पाया पडते. का आलात? म्हणजे कशा आलात? बसनी आलात की प्लेननी आलात की जहाजनी आलात? असं म्हणायचं होतं मला. कशाला आल्या, का आल्या, कशानी आल्या, तुला काय करायचंय ग? मी कसं पण येऊ. हं, आली ना. कशाला आलात पण? म्हणजे ह्या वयात जास्त प्रवास करायचा नसतो म्हातारपणी. घरात बसायचं असतं ना. उगाच कशाला या शरीराला त्रास द्यायचाय ना म्हातारपणी, असं म्हणायचं होतं मला. अय, एवढी बी नाही म्हातारी झाली मी, अजून लई ताकद आहे माझ्या आतमध्ये. हा, वय झालंय. अगं, मी कसं पण येऊ दे, तू तुझं बघ आधी. ते सगळं रिंकल पिंपल बघ कसे आले तुझ्या थोबडावर. अजून पण त्या शुक्राच्या चंद्रासारखं माझं तोंड चक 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 करतंय. हं, मला म्हणते तुमचं वय झालंय. हं, हो साईडला. वा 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 वा, काय भारी घर आहे. अगं मॅनरलेस, अगं बाहेरून आलीये ना मी. चहा पाणी काय विचारायची पद्धत आहे का नाही तुझ्या आतमध्ये? बस आता, काही नको मला पाणी बिनी तुझं. सगळं सांगितल्यानंतर आठवतंय हिला पाणी द्यायचं, चहा द्यायचं. काय संस्कारच नाही दिले हिच्या घरच्यांनी हिला. गावाकडे काही कामधंदे नाही वाटतं. म्हणजे गावाकडची सगळी कामं संपली वाटतं, म्हणूनच अशा अचानक टपकल्या. गावाकडची सगळी कामं झाली आणि तिचं आहे ना काही पटतच नाही बघ मला. ही करा, ती करा, लय वैताग आलंय. मी तर सांगून आलीये बघ, मी चालले पोराकड, आता मस्तपैकी राहणार मी इकडं. किती दिवस? 2-3. 2-3 दिवस? अगं नाही ग, म्हणजे 2-3 तास. छे छे, 2-3 वर्ष. काय झालं ग? काय नाही, काय नाही.
नाही, तुला जोराचा झटका लागला ना म्हणून म्हंटल. मी आल्याचं वाईट तर नाही ना वाटलं तुला? नाही नाही, तसं नाही, तसं काय नाही. माझी नातवंड कुठं आहे ती ग? शाळेला गेली तो पोरं. आता तुम्ही येणार म्हणल्यावर सर सुट्टी तर देणार नाहीत ना? होय का? बर बर. काय करत होती तू? मी का आता टीव्हीवर बघत होते, जुलमी सास. असल्या मालिका बघती व्हय तू, जुलमी सास. म्हणूनच सासूबाई बद्दल मनात पाप भरलेला असतंय तुझ्या. जेव्हा बघाव तेव्हा माझ्याबद्दल कुरकुर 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 करत असते नुसती. नाही हो सासूबाई, गैरसमज आहे तो तुमचा. हं, राहू दे राहू दे. आता उग 3-4 वर्ष इकडे येऊन शहरात बसली म्हणून काही कळत नाही. तिकडं तर गावाकड सारखी कटकट घालायची की माझ्यासोबत, असंच झालं न तसंच झालं न हेच केलं न तीच केलं म्हणून. होय ग सासूबाई. जा आता, माझ्यासाठी वाटाण्याची भाजी कर. वाटाण्याची भाजी खायची मला. वाटाण्याची भाजी? अहो, मी सकाळीच बटाट्याची भाजी केली आहे. मग काय करू मी? मला वाटाण्याचीच भाजी खायची आहे. जा, वाटाण्याची भाजी कर. बरोबर, करते वाटाण्याची भाजी. कर मग बाई माझा. यामुळेच मला सकाळी भीती वाटत होती, म्हातारी जी येणार होती.
एक कप चांगला कडक स्पेशल चहा पण घेऊन या.
हा, आणते आणते. एवढी मोठी बटाट्याची भाजी केली, आता त्याचं काय करू? काय नाही, आता करते वाटाण्याची भाजी. रात्री हीच बटाट्याची भाजी खाऊ घालते. खाऊ देतात. अगं पोरी, चहा करती का चहामध्ये स्विमिंग करती? आण लवकर, नाहीतर जायची मी वरती निघून. अजून 10-15 वर्ष कुठं जात नाही तुम्ही बघा. ही धरा सासूबाई चहा. मला तर वाटलं पुढच्या जन्मी आणते काय की चाय. बाई ग, एवढा मोठा कप आणि दोन चमचे चहा त्यात. अहो सासूबाई, शुगर आहे ना तुम्हाला? ए, चल, कशाची शुगर ग? काय शुगर बिगर नाही मला.
कसं झालंय सासूबाई चहा? तुझ्यासारखाच पानचाट. अग, हेच द्यायचं होतं तर मी नुसतं गरम पाणी उकळून पिलं असतं ना. अहो सासूबाई, तो हिरवा चहा आहे. घाल तिकडं झाडात. मम्मी, मी आले. घ्या, सोनू आली. आयो, सोनी आली ग, माझी नातवंड आली. आजी, कसे आहात आजी? आजी, चला ना, आपण इंस्टाग्राम रील्स बनवूया. अगं सोनू, आजीला त्रास देऊ नको. गप ग तू, कधी मला आहे ना सुखात जगूच देऊ नको बघ. आता माझी नात आलीये, थोडी गप्पा मस्ती काय करतीये तर ती पण तुझ्या नजरेत खुपती. हा, तसं नाही हो सासूबाई, थकलेत ना तुम्ही प्रवास करून. अय, काय थकले बिकले नाही मी, थकली तर तू, म्हणूनच नुसती बसती. मला बघ, मला बघ. 10 तास ST मध्ये बसले, त्या अगोदर 2 तास ट्रेन मध्ये बसले. हा, हाय का मला काय थकवा दिसतोय तुला? दिसतोय का थकवा? तरी पण मी आव सासूबाई, कशाला कंबरड एवढं वाकडं तिकडं करताय? तुटलं तर जोडायचं नाही परत. आजी, तुम्ही ठीक तर आहात ना? हा हा, मी ठीक आहे, ठीक आहे, काळजी नका करू माझी, मी ठीक आहे. हश. मग चला, आपण इंस्टाग्राम रील्स काढू. Instagram reels? अगं सोनू, आजीला तसलं इंस्टाग्राम फिन्स्टाग्राम काय माहित नाही. अय माकड तोंडे, सगळं माहितीये मला. इन्स्टावर माझी ID आहे Riya Thakur म्हणून. या आजी. आजी या.